बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर वडापाव झालेला आहे. वड्याचा कलर बघू शकाल, टेक्स्चर बघू शकाल किती सुंदर आलेला आहे. त्यात आपण 3 चटण्या केलेल्या आहेत. तर ह्या चटण्या आणि हा वडापाव कसा केला पटकन रेसिपी सुरू करूयात. बाहेर मस्त पाऊस पडतोय, चला काहीतरी चटपटीत करूयात. आज वडापावचा बेत करूयात. चला. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडतोय, आज काहीतरी चटपटीत खाण्याचा मूड झालेला आहे. चला आज आपण वडापावचा बेत करूयात. वडापाव करण्यासाठी आधी त्याची भाजी तयार करून घेऊयात. त्याच्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊयात. इथे मी 2 ते 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला फोडणीसाठी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, कढीपत्ता, आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा, हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. इथे मी गॅसवरती एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम होऊन द्यायचंय. इथे मी 2 चमचे तेल कढईत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. वा, मस्त तडतडती आहे, बघू शकाल तुम्ही मोहरी. 1 चमचा जिरे घालून घेऊया. त्यानंतर 1 चमचा सॉरी चिमूटभर हिंग घालून घेऊयात. कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. वा, जबरदस्त. आणि आलं लसूण हिरवी मिरचीचा जो ठेचा करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. तुम्हाला वडा कितपत तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही करून घ्यायचे आहे, त्यानुसार तुम्ही मिरची ॲड करून घ्या. वा, मस्त जबरदस्त फोडणी बसलेली आहे, क्या बात आहे. आता यामध्येच 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. वा, मस्त. आणि त्यामध्ये उकडून घेतलेले बटाटे घालून घेऊयात. आणि यामध्येच हे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. थोडे बटाट्याचे तुकडे राहिले तरी काही हरकत नाही, संपूर्ण मॅश करून घेण्याची गरज नाहीये.
अशा पद्धतीने. आणि हे छान मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मिक्स करून घेऊयात. वा, सुरेख, मस्त झालं आहे आपलं. वा, सुरेख. आता यावरती झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी साधारण एक वाफ काढून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही, इथे छान झाली आहे आपली भाजी. आता सगळ्यात शेवटी यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करून घेऊयात. आणि ही भाजी एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि संपूर्णपणे गार करून घेऊयात. ही भाजी संपूर्णपणे गार करून घेऊयात. आता आपली भाजी गार होतीये तोपर्यंत आपण ह्याचं बॅटर तयार करून घेऊयात. तर एका मिक्सिंग बोलमध्ये मी 1 वाटी जवळपास बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडासा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते. ओवा घातल्याने बेसन पचायला हलकं होतं, म्हणून मी ओवा घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचे आहे. साधारण एक अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडे थोडे पाणी घालत ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप थिक बॅटर करायचं नाही आणि खूप पातळही बॅटर आपल्याला करायचं नाहीये, जेणेकरून आपले वडे ह्या बेसनाच्या पिठाला कोट झाले पाहिजे. तर इथे मी आपल्या वड्यांसाठी लागणारं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघू शकाल तुम्ही, ह्याची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आणि आता यामध्ये एक साधारण एक छोटा चमचा मी तेल घालून घेणार आहे. त्यामुळे आपले वडे खूप क्रिस्पी होतात. मिक्स करून घ्यायचे आहे.
तर अशा पद्धतीने आपलं बॅटर झालं पाहिजे. बघू शकाल तुम्ही इथे कन्सिस्टन्सी, साधारण बघू शकाल तुम्ही अशी कन्सिस्टन्सी आपली झाली पाहिजे. बॅटर पोर झालं पाहिजे. तर आपलं हे वड्यासाठीचं बॅटर तयार आहे. आता आपलं भाजीचं मिश्रण गार होतंय आणि आपलं बॅटर तयार करून झालेलं आहे. तोपर्यंत आपण चटण्या करून घेऊया. सर्वात प्रथम मी हिरवी चटणी करून घेत आहे. तर हिरव्या चटणीसाठी आपल्याला साधारण 2 मिरच्या, भरपूर सारी बारीक कोथिंबीर, त्याच्यानंतर लसणाच्या काही 7 ते 8 पाकळ्या लागणार आहेत, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि आपल्याला साखर लागणार आहे. तर सुरुवातीला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर सारी बारीक कोथिंबीर किंवा डायरेक्ट तुम्ही कोथिंबीर अशी घातली तरी काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे. साखर जरूर घाला, साखरेने या चटणीला चव खूप छान येते. आणि हे थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला छान वाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण फिरवून घेतलेली आहे आणि ही हिरवी चटणी आपली तयार झालेली आहे. ती एका बोलमध्ये काढून घेऊयात. आता आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. आता आपण चिंचेची चटणी करून घेऊयात. एक सरळ साधी सोपी मेथड आहे चिंचेची चटणी करण्याची. इथे मी चिंच आणि गूळ दोन्ही पण 1-2 तास तरी भिजत टाकलेले होते. आता ह्याच्यातलं चिंच आपण पूर्णपणे काढून घेऊयात, पिळून घ्यायचं आहे आणि ही चिंच साईडला काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ह्याच्यातून आपण चिंच संपूर्णपणे बाहेर काढलेली आहे. आता हे मिश्रण आपण गाळून घेऊयात, म्हणजे चिंचेमध्ये काही जर कचरा वगैरे असेल तो निघून जातो.
अशा प्रकारे मी चटणी ही गाळून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता कोणताही गुळाचा किंवा चिंचेचा कचरा नाहीये. आता यामध्ये गरजेनुसार थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी याच्यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचे आहे, ज्याने चव खूप छान लागते. मिक्स करून घ्यायचे. ही आपली चिंचेची चटणी तयार आहे. तर आपलं हे भाजीचं मिश्रण संपूर्णपणे गार झालेलं आहे. आता ह्याचे आपण वडे पाडून घेऊयात किंवा वडे घालून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्हाला कितपत मोठे पाहिजेत किंवा कितपत छोटे पाहिजेत त्यानुसार तुम्ही घालून घ्या. वा, जबरदस्त, बघू शकाल तुम्ही इथे. तर अशा पद्धतीने मी ह्या भाजीचे बटाटे वडे करून घेतलेले आहेत. ह्यातला आपण कढीपत्ता काढून घेऊयात आणि एक एक वडे आता ह्या बॅटरमध्ये घोळवून आपण इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये तळून घेऊयात. हा वडा ह्याच्यामध्ये घालायचा आहे, कोट करून घ्यायचा आहे छान पद्धतीने व्यवस्थित आणि तळायला घ्यायचा आहे. वा, सुरेख. बॅटर तुमचं खूप जाडही नकोय आणि खूप पातळ पण नको, नाहीतर मग तो वडा खायला छान लागत नाही. अशाच पद्धतीने दुसरा पण करून घेऊयात. वा, सुरेख, बघू शकाल तुम्ही इथे. तर अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे मी बटाटे वडे छान तळून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. वा, सुंदर दिसतायत, बघू शकाल तुम्ही इथे. वा, जबरदस्त. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे पण वडे तळून घेत आहे. तर अशा आपण चुऱ्याची चटणी कशी करायची ते बघून घेऊयात. इथे आता थोडं तेल उरलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण या बॅटरचं मिश्रण घालून एक चुरा करून घेऊयात. असं बॅटर घालायचं आहे, हातानेच घालायचं आहे, चमच्याची गरज नाहीये. आणि हा सगळा चुरा आपण तळून घेऊयात.
तर अशा पद्धतीने इथे बघू शकाल मी चुरा करून घेतलेला आहे. आता हा पण चुरा आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. वा, जबरदस्त, क्या बात है. मिरची असेल तरच वडापाव खाल्ल्याची मजा आहे, नाहीतर वडापाव खाल्ल्याची मजा नाही. तर अशा पद्धतीने मिरचीला आपल्याला स्लिट पाडून घ्यायचे आहेत आणि तेल गरमच आहे त्याच्यामध्ये आपण या मिरच्या फ्राय करून घेऊयात. वा, जबरदस्त, मस्त. वा, मस्तच, अतिशय मस्त तळली गेली आपली मिरची, बघू शकाल तुम्ही इथे. क्या बात आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि या मिरचीवर थोडंसं मीठ भुरभुरून घेऊयात. क्या बात आहे. चुऱ्याची चटणी करण्यासाठी आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा चुरा घालून घेऊयात. वा, क्या बात आहे. हा चुरा असाच वड्यासोबत किंवा वडापावसोबत खायला पण छान लागतो. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट घालून घ्यायचे आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. आणि हे आपण झाकण लावून मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे बघू शकाल तुम्ही मी चुऱ्याची चटणी अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात. वा, किती सुंदर दिसतीये बघू शकाल तुम्ही इथे. वा, जबरदस्त, खूप सुंदर लागते ही वडापाव सोबत, जरूर करा. वा, क्या बात आहे. तर अशा पद्धतीने आपली सगळी तयारी झालेली आहे, बघू शकाल तुम्ही इथे. आता आपण वडापाव असेंबल करून घेऊयात. त्याच्यासाठी आधी सर्वात प्रथम पावच्या बेसला हिरवी चटणी लावून घ्यायची आहे. वा, मस्त.
हिरवी चटणी. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला चिंचेची चटणी घालून घ्यायची आहे. वा, जबरदस्त, क्या बात आहे, की सुंदर दिसतेस दोन्ही पण चटण्या. वा, बघूनच तोंडाला अक्षरशः पाणी सुटतंय. क्या बात आहे. आणि आता यावरती आपण जो वडा करून घेतला होता तो असेंबल करून घेऊयात अशा पद्धतीने. आणि ह्याच्यावरती आपल्याला ही चुरा केलेली चटणी घालून घ्यायची आहे. वा, क्या बात आहे, जबरदस्त. वा. आणि सोबत मिरचीशिवाय तर मजा नाही, त्यामुळे मिरची. वा, क्या बात आहे. तर अशा पद्धतीने आपण वडापाव केलेला आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर दिसतोय, बघूनच अक्षरशः तोंडाला पाणी सुटतंय. तर या पावसाळ्यात जरूर वडापाव असा करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.